नमस्कार मित्रांनो, गाव तिथे गोदाम योजनेसंदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. काय शासन निर्णय आहे बघूयात. गाव तिथे गोदाम योजनेचे प्रारूप तयार करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. याची प्रस्तावना बघा. राज्यातील शेतकऱ्यांना शेती प्रक्रिया आणि कृषीविषयक साधनसामुग्री साठविण्यास मदत करण्यासाठी विशेषतः ग्रामीण भागात सर्व संबंधित सुविधासह साठवण क्षमता निर्माण करणे, कृषी प्र प्रक्रियांची बाजारपेठ सुधारण्यासाठी त्याच्या गुणवत्तेला प्रोत्साहन देणे, वित्तपुरवठा व विपणन कर्जाची सुविधा उपलब्ध करून देऊन अपव्यय व बिघाड रोखणे, गोदामामध्ये साठवून ठेवता येईल अशा शेतमालाच्या संदर्भात छोट्या शेतकऱ्यांसाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे, भारतातील कृषी गोदामांच्या बांध बांधकामात खाजगी व सहकारी क्षेत्रांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहित करून कृषी गुंतवणुकीतील प्रक्रियेचे पुनरुज्जीवित जीवन करणे, जेणेकरून ते शेतकरी त्यांच्या शेतमाल साठवण्यासाठी सहज उपलब्ध होतील. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्याकरिता गाव तिथे गोदाम ही योजना कार्यान्वित करायची आहे. उपरोक्त प्रस्ताव प्रस्तावित योजनेच्या अंमलबजावणीकरिता वाचा येथील क्रमांक एक व दोननुसार सर्व व्यवस्थापकीय संचालक संचालक महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ पुणे यांच्या अध्यक्षतेखालील अभ्यास समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने शासनास अहवाल सादर केलेला आहे. त्या अनुषंगाने गाव तिथे गोदाम या प्रस्तावित योजनेचे प्रारूप तयार करण्यासाठी समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघा. गाव तिथे गोदाम या योजनेच्या अभ्यास समितीच्या अहवालातील सर्व कश मुद्दे विचारात घेऊन सदर योजना प्रत्यक्षात कार्यरत होण्यासाठी गाव तिथे गोदाम योजनेचे प्रारूप तयार करून शासनास शिफारस करण्याकरता खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. सहसचिव हे या समितीचे अध्यक्ष असतील आणि इतर नऊ त्यांचे सदस्य आहेत. सदर समितीचे योजनेचे प्रारूप तयार करून शासनास दोन महिन्याच्या आत सादर करावे असा हा शासन निर्णय आहे. धन्यवाद.